Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
एसटी आरक्षणासाठी धनगर समाजाचा वडूज येथं एळकोट एळकोट जय मल्हार. पंढरपूर येथील धनगर समाज उपोषणास पाठिंबा म्हणून मोर्चा व रास्ता रोको आंदोलन. धनगर समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण मिळावे या मागणीसाठी मागील अनेक दिवसांपासून पंढरपूर इथं काही धनगर समाजातील कार्यकर्त्यांचं उपोषण सुरू आहे. या उपोषणास मान खटावचे आमदार जयकुमार गोरेंसह जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रीय काँग्रेस नेते रणजितसिंह देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी उपोषणस्थळी भेटी देत उपोषणकर्त्यांची विचारपूस करत पाठिंबा व्यक्त केला. या उपोषणास पाठिंबा म्हणून खटाव तालुक्यातील धनगर समाज बांधवांनी वडूज इथं मोर्चा काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुमारे 1.5 तास रास्ता रोको आंदोलन केले. येथील दहिवडी रस्त्यावरील अहिल्यादेवी चौकापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर हुतात्मा चौक, बाजारपेठ, शेतकरी चौक, बाजार पटांगण, छत्रपती संभाजी महाराज चौक, शहा पेट्रोल पंप मार्गे मोर्चा छत्रपती शिवाजी चौकात आल्यानंतर या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर रास्ता रोको व सभेत झालं. या ठिकाणी विविध वक्त्यांनी धनगड व धनगर हा भेद टाळून शासनानं समाजाला तातडीनं एसटी आरक्षण लागू करावे अशी मागणी केली. तर काहींनी सध्याचे केंद्र व राज्यातील महायुती सरकार तसेच विद्यमान लोकप्रतिनिधी आमदार जयकुमार गोरे यांच्यावर टीकेची झोड उठवली. समाजाला लवकर आरक्षण दिलं नाही तर आगामी काळात गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही यावेळी देण्यात आला. तर ज्येष्ठ नेते विश्वासराव काळे यांनी राजकीय जोडे बाजूला ठेवून आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन केले. या आंदोलनात माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुधे, नगराध्यक्षा मनीषा काळे, राष्ट्रवादी महिला आघाडीच्या डॉक्टर प्रियंका माने, माजी सभापती विजयराव काळे, चंद्रकांत काळे, युवा नेते श्रीकांत काळे, डॉक्टर वैभव माने, ॲडव्होकेट राहुल काळे, डॉक्टर महेश माने, खरशिंगचे उपसरपंच दिनकरभाऊ शिगाडे, अशोकराव काळे, रमेश गलांडे, राघव काळे, धनाजी काळे, संदीप काळे, हनुमंतराव कोळेकर, हरिभाऊ काळे, विक्रम काळे, नवनाथ काळे, संतोष जानकर, राहुल सजगणे, रमेश शिंगाडे, सोमनाथ बुधे, समीर डोंबाळे, ज्ञानेश्वर काळे, संजय बरकडे, नांदोशी उपसरपंच नितीन खताळ, जगन्नाथ कोळपे, समीर गोरड, लता पडळकर आदी तसेच शेकडो समाज बांधव उपस्थित होते. दरम्यान आंदोलनस्थळी एळकोट एळकोट जय मल्हारचा जयघोष. आंदोलनस्थळी एळकोट एळकोट जय मल्हारचा जयघोष करण्याबरोबर धनगरी ओव्या गायन, गजीनृत्य सादर करण्याबरोबर उपस्थितांना भंडारा लावण्यात आला.
नायब तहसीलदार सुनील जाधव यांनी मागण्यांचं निवेदन स्वीकारले, तर PI Ghanshyam Sonawane व सहकार्यांनी चोख बंदोबस्त ठेवला. या आंदोलनास राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, काँग्रेस नेते रणजित सिंह देशमुख, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, माजी आमदार प्रभाकर घारगे यांचे बंधू प्रकाश घारगे, वंचितचे नगरसेवक तुषार बैले, तानाजीराव वायदंडे, रिपाईचे सागर भिलारे आदींनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून जाहीर पाठिंबा व्यक्त केला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.